Nagpur जिल्ह्यातील धुरखेडा येथे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष, बहुजनांचे नेते, माजी खासदार माननीय ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त 57 लोकांनी रक्तदान करून केक कापून वाढदिवस स्वाभिमान दिन म्हणून साजरा केला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे उमरेड शहर उपाध्यक्ष शरद आटे. कार्यक्रमाचे उद्घाटन हर्षा भगत, सचिव नागपूर जिल्हा ग्रामीण यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वंचित बहुजन आघाडीचे कामगार अध्यक्ष संजीव लोखंडे, संजय मनोहर, अस्ता वासे, जीतू नगराळे, वीरेंद्र मेश्राम, बादल दमके, मेजर सुधीर रामटेके, सरपंच सरिता वासे, ग्रामसेवक हर्षा धात्रक, Sanjay Gaikwad, Suresh Neware, doctor Anil Dhane, Sainath blood bank Nagpur, Sneha Dhanvijay, doctor Ankita Lanjewar, Sharad Gaikwad, Suraj Gaikwad, Manoj Dange, Praful Lokhande, अनेक गावकरी मंडळी उपस्थित होते. संजीव लोखंडे, तालुका प्रतिनिधी, उमरेड.
तिला दिलं तर मग काय होणार ना? राहते राहते, जास्तच राहते पायाते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.